हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Gavthi darbar. आणि मित्रांनो, रोजच्या प्रमाणेच मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे खास तुमच्यासाठी. आणि तुम्ही पाहतात हे पक्षी आसीलचे आहेत मित्रांनो. तर हे पक्षी तुम्ही आधीही पाहिलेत, त्यावेळेस लहान होते हे पक्षी, आणि आता त्यांचा अपडेट आणि तुम्हाला हे पक्षी आत्ता जस्ट कसे झालेत ते दाखवण्यासाठीचा हा एक व्हिडिओ आहे. तर व्हिडिओमध्ये खूप काही गोष्टी पाहायला मिळणार आहेत आणि 100% पक्षी तुम्हाला आवडणारच आहेत त्याची मला खात्रीच आहे. का तर पिलं आहेत उलट्या पंखाची कोंबडीची आणि त्यामध्ये विशेष म्हणजे काळ्या रंगाची. तर ही जस्ट नवीन निघालेली पिलं आहेत मित्रांनो. हे बघा, काळ्या रंगाची पिलं आहेत. सगळ्यात जास्त म्हणलं तर काळ्या रंगाची पिलं आहेत आणि जास्त म्हणलं तर उलट्या पंखाची. यातली काही पिलं काही लोकांनी विकत घेऊन पण गेलेली आहेत. आत्ताच जस्ट निघायला निघायला ऑर्डर होती तर त्या गेलेल्या आहेत. आणि काही पक्षी आहेत मोठे आणि खूप सारे पक्षी मित्रांनो तुमच्यातल्याच बऱ्यापैकी काही सबस्क्रायबर लोकांनी तिथे जाऊन विकत घेऊन गेलेली आहेत. त्यामुळं आताही चान्स आहे विकत घेण्याचा परत जाऊन, पण जे खरंच इंटरेस्टेड आहेत, ज्यांना खरंच गरज आहे त्याच लोकांनी तिथं जावा आणि त्याच लोकांनी फोन करा मित्रांनो. का तर ते मला सांगत होते की खूप लोकं परेशान करत आहेत, जस्ट फोन करतात, घ्यायचं नसतं, काहीच नसतं. आणि हा फार्म मित्रांनो सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे, मोहोळ या गावी. तर ज्यांना शक्य आहे सोलापूरच्या जवळच्या आजूबाजूच्या त्याच लोकांनी जावा आणि ज्यांना बाहेरचे लोक आहेत आणि त्यांना खरंच जाऊन घेता येतं अशाच लोकांनी त्यांना कॉल पण करा. विनाकारण त्यांनाही कॉल करून तुमचाही वेळ आणि त्यांचाही वेळ वेस्ट नका करू मित्रांनो. थोडंसं वाईट वाटेल ऐकायला, पण तो फॅक्ट आहे. तुम्हालाही त्रास नको आणि त्यांनाही त्रास नको, कुणालाही त्रास नाही झाला पाहिजे. एकमेकांना सहकार्य करून आपण हा व्यवसाय करतो मित्रांनो. बऱ्यापैकी सगळे तुम्ही आम्ही कुक्कुटपालकच आहोत आणि जास्त कोंबड्यांचे इंटरेस्ट ज्यांना आहे तेच लोकं बघतात मित्रांनो. तर खरंच ज्यांना शक्य आहे त्यांनीच फोन करा आणि जे इंटरेस्टेड आहेत, ज्यांना घ्यायचं आहे त्यांनीच फोन करा. तर इथे मित्रांनो नॅचरल पद्धतीनं परत आणखीन दुसरे पिल्ले निघणार आहेत, जे की उलट्या पंखाचेच असणार आहेत आणि हे नंतर मिळतील, अगोदर ते घेऊन जावा, त्यानंतर मग हे मिळतील मित्रांनो. बघू शकता सगळ्या ज्या कोंबड्या आहेत त्या सगळ्या प्युअर उलट्या पंखाच्या गावरान कोंबड्या आहेत मित्रांनो. आणि हे ब्राउनिश कलरची आहे आणि इथे पूर्ण प्युअर ब्लॅक कलरची आहे मित्रांनो. हिला खूप डिमांड असते आणि हिच्या अंड्यातून निघणाऱ्या पिल्यांना पण खूप डिमांड असते मित्रांनो. तर मस्तपैकी या कोंबड्या 4-5 कोंबड्या आहेत त्या अंड्यावरती बसवलेल्या आहेत आणि त्यातून पण पिल्लं निघणार आहेत. पण सुरुवातीला हे अगोदरचे जे जुने पिल्लं आहेत ना ते पिल्लं गेल्यानंतर मित्रांनो हे पिल्लं तुम्हाला मिळतील, तोपर्यंत तुम्हाला वेट करावा लागेल. आणि तुम्हाला जिथं जाऊन जर शक्य असेल घेणं तर मग तुम्ही तिथं जाऊन घेऊ शकता. तुम्हाला कुणालाही पाठवलं जाणार नाही, घरपोच पिल्लं मिळणार नाहीत मित्रांनो, किंवा घरपोच पक्षीसुद्धा मिळणार नाहीत. तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये खूप सारे पक्षी होते मित्रांनो इथे. तर आपण ज्यावेळेस हे आपल्या Gavthi darbar यूट्यूब चॅनलवरती जे टाकत आहोत त्यावेळेस बऱ्यापैकी पक्षी त्यांनी विकून टाकलेले आहेत. कुणी येऊन घेऊन गेलेले आहेत, कुणी बाजारामध्ये त्यांनी बाकीचे विकून टाकलेले आहेत मित्रांनो. आणि आता सध्या पक्षी कमी आहेत आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पक्षी तुम्हाला कमी दिसत आहेत मित्रांनो, पण तरीसुद्धा खूप आहेत. अगोदर पण ह्यापेक्षा जास्त होते, पण आता आणखीन खूप आहेत. यामध्ये मित्रांनो तो लाल कलरचा जो कोंबडा होता मोठावाला अगोदरचा, तर तो कोंबडा त्याने विकून टाकला. 3000 रुपयाला तो कोंबडा गेलेला आहे. आता हा काळ्या कलरचा आणि हा पांढऱ्या कलरचा, हे दोन मेन ब्रीडर आहेत उलट्या पंखाचेच. तर हे विकण्यासाठी नाहीत मित्रांनो, हे त्यांना मेन ब्रीडिंग पर्पजसाठी ठेवायचे आहेत. ब्लॅकवाल्याला खूप किंमत असते, तर तो ब्लॅकवाला तर ते विकणारच नाहीत आणि व्हाईटवाला पण विकणार नाहीत, ते काय तर मेन ब्रीडर आहेत. आणि तुम्ही बघू शकता नंतर ही क्रॉयलरमध्ये आहे गळाकाठू, म्हणजे जिच्या गळ्यावरती केस नाहीत ती. आता ह्याच्यामध्ये मित्रांनो प्युअर गावरान पण आहेत, गळाकाठू पण आहेत आणि आसिल पण आहेत. असा मिक्स कोंबड्यांचा फार्म आहे हा. आणि हा कोंबड्यांचा राखणदार. या कुत्र्याचं वैशिष्ट्य म्हणजे असं मित्रांनो, बाहेरचा कुठलाही प्राणी तो आत येऊ देत नाही. मागच एका बोक्याला यानं फाडलंय. ह्याला दिवसभर बांधून ठेवलं जातं आणि संध्याकाळी सोडलं जातं. आणि संध्याकाळी ज्यावेळेस जे प्राणी येत असतात त्या प्राण्याला मारायचं काम हा करतो. तर खूप छान कुत्रा आहे मित्रांनो तो. आणि आसीलमध्ये ही कोंबडी आहे. हे पक्षी पण तुम्हाला मिळू शकतात. तुम्हाला जर पाहिजे असतील तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओमध्ये नंबर दिला जाईल, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि तुम्हाला तिथं जाऊन घ्यावे लागतील मित्रांनो. आणि सिरियस लोकांनीच प्लीज कॉल करा, परत परत मी तेच सांगतोय, सिरियस जे लोक आहेत त्याच लोकांनी प्लीज कॉल करा. उगा विनाकारण त्यांचाही वेळ बरबाद नको आणि तुमचाही वेळ बरबाद नको. काळ्या कलरची कोंबडी आहे आसीलमध्ये, खूप सुंदर आहे मित्रांनो. आणि काळा कलर म्हणजे कोंबड्यांमध्ये रेअर असतो बऱ्यापैकी, म्हणजे त्याला जास्त किंमत असते. जर कोण्या कुक्कुटपालक लोकांना माहीत नसेल तर काळी कोंबडी किंवा काळा कोंबडा महाग विकतो. मी परत सांगतोय मित्रांनो, काळी कोंबडी आणि काळा कोंबडा किंवा काळ्या रंगाचे पक्षी कुक्कुटपालनामध्ये, कोंबडीमध्ये, कोंबड्यामध्ये, तर हे पक्षी महाग विकतात. कमीमध्ये देऊ नका कुणालाही मित्रांनो, खरंच त्यांची किंमत महाग असते. तो पक्षी इतर कारणांसाठी वापरला जातो, कोंबडी असेल किंवा कोंबडा असेल, त्याची किंमत महाग असते. नुसतंच 300, 400, 250 अशा इतक्या रुपयाला नका देऊ मित्रांनो, त्याची किंमत खूप जास्त असते आणि त्याची किंमत आपल्याला मिळाली पाहिजे. का तर आपण कुक्कुटपालक आहोत, आपण त्यांना सांभाळतो, आपण त्यांना लहानाचं मोठं करतो आणि त्याची किंमत पण व्यवस्थित मिळाली पाहिजे. उगीचच कोण 200, 250, 300, 400 असं देऊन चालत नाही मित्रांनो. त्याचे पैसे काहीतरी मोबदला आपल्याला व्यवस्थित मिळाला पाहिजे. कुणीही आपल्या पोटासाठी करतं, सांभाळण्यासाठी करतं. बोलतात खूप सारे लोकं की पक्षी आहेत त्यांना जगू द्या, आपण पण जगवतच असतो आणि इतरांना पण ते देत असतो. हां, कापणाऱ्या लोकांचा आपण नाही विचार करायचा, का तर ते कापण्याच्या पर्पजनं घेतात, ती त्यांची दृष्टी आहे मित्रांनो. आणि न कापता जर असं जर वाढवलं तर ह्यांची संख्या पण खूप वाढते, उत्पत्ती पण खूप आहे आणि त्याचप्रमाणे त्याचा जो ऱ्हास आहे तो पण जास्त आहे. म्हणूनच बॅलन्स आहे मित्रांनो. जर कापलंच नसतं तर यांची संख्या खूप वाढली असते आणि मनुष्याला आणखीन जीवन जगायला प्रॉब्लेम झाला असता. का तर ही कोंबडा किंवा बकरं जे असतं मित्रांनो ते माजणारी जात असते आणि या माजणाऱ्या जातीमुळं आपल्याला पण परेशानी होते. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.